महाराष्ट्र राज्य यांनी देखील निलेश बापूंचा या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन केलं बैलगाडी शेतकऱ्यांच्या बैलांना योग्य ते न्याय दिला व मैदान सुंदर असं या ठिकाणी आयोजित केलं त्याबद्दल देखील सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं माझ्या वतीनं देखील त्यांचा त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि इथून पुढे असेच मैदान चांगली भरत परत त्यांना असेच साथ मिळत राहो न शेवटी निसर्ग निसर्गापुढं कोणी काय करू शकत नाही तरी पण त्यांनी आयोजकांनी एक छान निर्णय घेतला पैसे वाटून देण्याचा किंवा सर्व बैलगाडी मालकांना सर्व टोटल बक्षण बक्षीस एक रक्कम करून सर्व बक्षीस ते वाटून दिलं त्यांचं मनापासून धन्यवाद यापूर्वी बी मैदान झालेत पण अशा आयोजक नाहीत की एकदम दिलदार मनाचा माणूस म्हणून ज्याची ओळख असं निलेश बापूंनी या ठिकाणी या मैदानावरती त्यांच्या मैदानावरती पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान असताना देखील एकदम अतिशय सुंदर असा या ठिकाणी निर्णय घेतला व बैलगाडी मालकासने या यो ठिकाणी योग्य ते न्याय मिळवून दिला त्यांचा मनापासून धन्यवाद किशोर <laughs> केसरी <laughs> दोन हजार पंचवीस बैलगडा शर्यत एक बैल एकादतून भरवायचा निर्णय घेतला होता मागच्या पंधरा दिवसात पंधरा दिवसाच्या गडबडीत धावपळीत बऱ्याच माझ्या मित्रांनी आणि माझ्या भावाने सगळ्यांनी सहकार्य केलं आणि धावून पळून हे मैदान कसं सज्ज होईल ही गोष्ट लक्षात आणून दिली आणि काही काही कारणास्तव कालच उठवलं होतं की मैदान कॅन्सल आहे मैदान कॅन्सल झालं नाही मैदान झालं आणि पैशाचा काय विषय नसतो म्हणा पण मैदान कसं होतं हे लय महत्त्वाचं असतं त्यामुळं मैदान सगळ्याच्या सहकार्यानं संपदाताच्या सहकार्यानं बापूच्या सहकार्यानं सगळ्याच्या सहकार्यानं लाईव्हच्या सहकार्यानं कुठलंही काही न होता कुणाला काय विजा न होता सुखरूपपणे मैदान पार पडलं आणि जे जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्यांनी जे निर्णय घेतला ती निर्णय आम्ही मान्य केला जशी बक्षिसं वाटून पाहिजे होती तशी बक्षिसं आम्ही वाटवून दिली आम्ही ह्याच्यात कुठलीही कुचराई केली नाही त्याबद्दल आम्ही आपल्या ह्या भागात बैलगाड्या नसताना सुद्धा तीनशे नऊ बैलगाड्यांनी सहभाग घेतला त्यामुळे सगळ्या बैलगाड्या मालकांचं सरसे स्वागत आणि धन्यवाद मानतो